नमस्कार मित्रांनो, तर मी अक्षय विलास भुजबळ आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपला चॅनेल Maay Baap Sahyadri. तर आज आपण पाहणार आहोत तोरणा किल्ला भाग 3. यामध्ये आपण मेंगाई माता मंदिर, कोकण दरवाजा आणि तसेच बुधला माची याची माहिती सविस्तरपणे पाहूयात.
तर मित्रांनो, गडाची ही सगळ्यात प्रमुख किंवा सगळ्यात सध्या मोठी असणारी वास्तू म्हणजे हे मेंगाई मातेचं मंदिर. तर आत्ता आपण मेंगाई मातेच्या मंदिराच्या जवळ आहोत. पूर्वी हे देखील बांधकाम इतकं प्रशस्त नव्हतं. आत्ता गेल्या काही वर्षात त्याचा जीर्णोद्धार झालेला असून सध्या जे गडावर राहण्यासाठी लोक यायचे ते इथेच मुक्कामास असायचे.
मेंगाई मातेचं मंदिर जरी नवीन असलं तरी आत गाभाऱ्यात असणारी मूर्ती ही इतिहास काळातीलच असून याचे आपल्याला खूपच छान शिल्पकाम दिसते. संपूर्ण मंदिरात स्वच्छता असल्यामुळे आपल्याला येथे खूप छान वाटते. पूर्वी येथेच गडावर मुक्काम करायचा असल्यास याच मंदिरात जास्त करून लोक राहायला येत असत. संपूर्ण मंदिरात शिवछत्रपतींच्या पराक्रमाची बरीचशी चित्र आपल्याला दिसत असून मेंगाई माता मंदिर पाहून झाल्यावर तोरणेश्वर महादेवाच्या मंदिराच्या मागील बाजूने आपण कोकण दरवाजाकडे आपले प्रस्थान ठेवायचे. जाताना आपल्याला वाटेतच एक तलाव लागतो व या छोट्या तलावाच्या समोरच कोकण दरवाजाच्या आतील बाजूतून आपण प्रवेश करतो. कोकण दरवाजा हे गडावरील एक प्रमुख ठिकाण असून कोकणात या बाजूने उतरता येते म्हणून या दरवाजाला कोकण दरवाजा हे नाव देण्यात आले. तटबंदी अत्यंत चांगल्या अवस्थेत असून हल्लीच याची डागडुजी करण्यात आलेली आहे. गोमुखी बांधणीचे प्रवेशद्वार आणि हल्लीच बसवलेला लाकडी दरवाजा यामुळे याचे सौंदर्य अगदीच खुलून दिसते. स्वच्छता आणि टापटीपता असल्यामुळे आपल्याला येथे फिरायला खूप मजा येते व सर्वांना येथे छान आनंद घेता येतो.
तर मित्रांनो, तोरणा किल्ल्याचा जो एक प्रमुख दरवाजा म्हणून ओळखला जातो त्या कोकण दरवाजाच्या दिशेला आपण आलेलो आहोत. तर कोकण दरवाजा हा कोकणाच्या दिशेला असल्यामुळे किंवा कोकण दरवाजाचं तोंड हे कोकणाच्या दिशेला असल्यामुळे ह्याला कोकण दरवाजा असं नाव दिलं जातं. हल्लीच ह्याचा जीर्णोद्धार केलेला असून याची डागडुजी करण्याचा एक चांगला प्रयत्न केलेला इथं आपल्याला दिसतो. येथून आपण पाहिले असता एक्झॅक्टली मागे बुधला माची दिसते आणि तसेच पलीकडे लिंगाणा किल्ला आणि रायगड किल्ला आपल्या नजरेस पडतो.
महाकाय बुधला माची म्हणजे दुर्गावशेषांची किंवा दुर्गवास्तूंची एक खाणच असून येथे पाहायचे किंवा फिरायचे झाल्यास आपल्याला खूप वेळ काढावा लागतो. 15व्या शतकात बांधला गेलेला तोरणा हा किल्ला 1647 साली छत्रपती शिवरायांनी स्वराज्यात सामील करून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. तोरणा किल्ला जिंकून त्याचे प्रचंडगड असे नामकरण केले. याचे कारण म्हणजे गडाचा असणारा प्रचंड विस्तार. तोरणा किल्ल्यावर बांधलेले स्वराज्याचे तोरण हे मराठ्यांस पुढे जाऊन खूप शुभशकुनी ठरले. यामुळे मराठ्यांनी संपूर्ण भारतावर आपला भगवा ध्वज फडकावला. शिवकाळापासून ते अगदी इंग्रजांचा काळ येईपर्यंत हा किल्ला कधीतरी मराठे तर कधीतरी मुघल यांच्याकडे होता. परंतु संपूर्ण मराठा साम्राज्याला या किल्ल्याने कायमच मदत केली आणि आपले एक वेगळे अस्तित्व आज देखील टिकून हा किल्ला एकदम कणखरपणे उभा आहे.
तोरणा गडाचा एक प्रमुख वास्तू किंवा गडावरील सगळ्यात मोठा भूभाग म्हणला तर हा आपण बुधला माचीचा हा प्रदेश पाहू शकतो. बुधला माची ही इतकी भव्य दिव्य आहे की आपल्याला ती फिरायची म्हणल्यावर फार बराच वेळ लागू शकतो. येथे खूप चांगले दुर्गावशेष किंवा अवशेषांची खाण म्हणलं तरी हरकत नाही. अशा पद्धतीचे इथे दरवाजे, तटबंदी, त्याच्यानंतर बरेचसे पाण्याचे टाके म्हणता येईल किंवा अजून इतर अवशेष इतके आहेत की आपल्याला वेळ काढून बुधला माची किंवा ही बुधला माची आपण पाहू शकतो.
बुधला माचीवर चिनला दरवाजा, वळंजाई दरवाजा, भगत दरवाजा, चित्ता दरवाजा, चार टाके, घोडेजीन टोक, विशाळा टेकडी, विशाळा टोक आणि तसेच इतर बरेचसे अवशेष असून आपल्याला ही बुधला माची पाहायची झाल्यास खूप वेळ येथे व्यतीत करून याचा आनंद घ्यावा लागतो. पण बुधला माची ही दुर्ग अवशेषांनी संपन्न अशी एक माची असून इतिहासात याला फारच महत्त्व होते. ही संपूर्ण बुधला माची पाहत असताना आपण येथील थरारकतेचा अनुभव घ्यायचा आणि काळजीपूर्वकच ही माची पाहायची आणि आपला आनंद द्विगुणित करायचा. तर मित्रांनो, तोरणा किल्ला हा व्लॉग आपल्याला आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आमचा चॅनेल Maay Baap Sahyadri आणि कमेंट बॉक्समध्ये आपला कमेंट देखील लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.